जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड जामसांडेसह <clears throat> 12 वाड्यांची ग्रामदेवता <clears throat> श्री दिर्बादेवी रामेश्वर यांची देवस्वारी 20 फेब्रुवारी रोजी देवगड किल्ला येथील गणपतीच्या भेटीसाठी येत आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्णपणे देवगड जामसांडे शहर हे भक्तिमय वातावरणात बुडालेलं आहे. देवगड जामसांडे व इतर 12 वाड्यांची ही ग्रामदेवता आपल्या गावातून वाडीवाडीतून गणपतीच्या भेटीसाठी जात असल्यामुळे ठिकठिकाणच्या वाडीमधून ठिकठिकाणच्या मार्गावर पायवाट्यांची साफसफाई करण्यात आली आहे. स्वच्छता मोहीम विशेषतः राबविण्यात आली असून प्रत्येक वाडीमधून असलेले स्वयंसेवक आपापल्या पद्धतीनं आपल्या ग्रामदेवतेचे स्वागत करण्याकरिता सज्ज झाले आहेत. ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. त्याचप्रमाणे सडा रांगोळी घालण्यात आली असून ठिकठिकाणचे रस्ते देखील स्वयंसेवकांनी रंगविलेले आहेत आणि यातच रस्त्याच्या दोन्ही बाजूला आकर्षक अशी विद्युत रोषणाई या निमित्तानं करण्यात आली आहे. आपण संपूर्णपणे पाहू शकतो देवगड जामसांडे या मार्गावर पूर्णपणे ठिकठिकाणी मुख्य मार्गासहित सर्व मार्गावर विद्युत रोषणाई, रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूने विद्युत रोषणाईचे पूर्ण तोरणे आकर्षकपणे मांडण्यात आली आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूने आकर्षक पद्धतीनं अशी रांगोळी पेंटिंग करण्यात आली असून अशा पद्धतीनं संपूर्णपणे देवगड जामसांडे परिसर हा भक्तिमय वातावरणात बुडालेला आहे. उद्या सकाळी 7 वाजता देवगड जामसांडे येथील ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वराची देवस्वारी ही दिर्बादेवी मंदिर या ठिकाणी होऊन निघणार आहे. त्यानंतर ती स्वारी इंग्लिश मीडियम, काळेरान, ब्राह्मणदेव मंदिर या मार्गे साटमवाडीतून ती पूर्णपणे खाली येऊन त्यानंतर ती देवगड किल्ला येथील गणपतीला भेट देण्यासाठी जाणार आहे. देवगड किल्ला येथे गणपती मंदिराकडे भेट दिल्यानंतर त्यानंतर त्या ठिकाणी ती विश्रांती घेणार आहे आणि त्या ठिकाणी भाविक भक्तगणांसाठी आणि स्वयंसेवकांसाठी, ग्रामस्थांसाठी त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा महाप्रसाद घेतल्यानंतर त्यानंतर संपूर्णपणे ही देवस्वारी, दिर्बादेवी रामेश्वराची देवस्वारी ही पूर्णपणे कस्टम मांडी देवगड जुने नवे बंदर या ठिकाणाहून खाली येऊन त्यानंतर देवगड किल्ला हनुमान मंदिर, त्याचप्रमाणे दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर मार्गे देवगड बाजारपेठ आणि त्यानंतर देवगड सडा या ठिकाणी ती जाणार आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक वाडीवाडीत त्या देवतेचं स्वागत करण्यासाठी विशिष्ट ठिकाणी अशा पद्धतीनं थांबे देण्यात आले असून त्या ठिकाणी देवस्वारी थांबल्यानंतर भाविक भक्तगणांच्या आणि पूर्णपणे ग्रामस्थांच्या ज्या ओट्या असतील त्या ओट्या स्वीकारल्या जाणार आहेत आणि अशा पद्धतीनं पूर्णपणे देवगड जामसंडेची ग्रामदेवता दिर्बादेवी रामेश्वर हे आपल्या भक्तांच्या दर्शनासाठी आणि त्याचबरोबर त्यांच्या ओट्या स्वीकारून त्यांची गाराणी ऐकण्याकरता या ठिकाणी दाखल होणार आहेत. निश्चितपणे एकंदरीत या संपूर्ण मार्गावर भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून उद्या सकाळी ठीक 7 वाजता 20 फेब्रुवारी रोजी पूर्णपणे जामसंडे येथील दिर्बादेवी मंदिरपासून ढोल ताशांच्या फटाक्यांच्या आतषबाजीत ही देवस्वारी निघणार आहे आणि या देवस्वारीत संपूर्णपणे या भागातील रयत वाडीवाडीतील स्वयंसेवक सहभागी होऊन महिला भगिनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. निश्चितपणे तब्बल 13 वर्षानंतर दिर्बादेवी रामेश्वर देवस्वारी ही देवगड किल्ला येथील गणपती मंदिरासाठी गणपतीला भेट देण्यासाठी येणार आहेत आणि या संपूर्ण वातावरणात देवगड परिसर पूर्णपणे भक्तिमय वातावरणात डुबून गेला आहे आणि याचाच आपल्याला प्रत्यंत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्णपणे बाल स्वयंसेवकांपासून आबाल वृद्धांपर्यंत सर्व स्वयंसेवक महिला हे स्वच्छतेच्या मोहिमेबरोबरच रंगरंगोटी, त्यामध्ये रांगोळी सडा, विद्युत रोषणाई करण्याकरता सज्ज झाली आहेत आणि अशा पद्धतीनं हे एकंदरीत भक्तिमय वातावरण या मार्गावर आपल्याला दिसत असून निश्चितपणे देवगडवासीय हजारोंच्या संख्येने या आपल्या ग्रामदेवतेचे स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
सर्व मुलांच्या आणि सर्व ग्रामस्थांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. ज्यावेळी समजलं की दिर्बादेवी गणपतीच्या भेटीला येणार आपल्या भावाच्या, तेव्हाच एक आतुरता वाढली आणि तो क्षण आता जवळ येतोय तसा अजून उत्साह वाढत आहे आणि त्याची जय्यत तयारी आमची सगळे तरुण मंडळी करत आहेत. सर्व ग्रामस्थांना आनंदवाडीतल्या तसंच पूर्ण शहरातल्या, देवगड शहरातल्या, जामसंडा शहरातल्या सगळ्यांना अति आनंद झालेला आहे आणि असाच आनंद सर्वांचा दुगणित होऊ देत. आणि तसेच 26 तारीखला कुणकेश्वरला पण जाणार आहे, त्याचा पण आम्हाला एक भरपूर आनंद झाला आहे. तसंच आणि 12-13 वर्षापूर्वी ज्यावेळी गणपतीला गेली, जशी कुणकेश्वरला भेट दिली, तशीच त्यानंतर आमच्या आनंदवाडीमध्ये येऊन आम्हाला भेट देऊन गेली आमच्या गावामध्ये. तीच आता आमची परत आतुरता आमची त्याच्याकडे राहिलेली आहे. बघूया देवीच्या मनात काय असेल हे कोण सांगू शकत नाही. ज्या पद्धतीत देवी येते आहे त्या पद्धतीत येऊन देत, तिचं आम्ही जल्लोषात स्वागत करणार सर्व मंडळी मिळून आणि आनंदी आनंद करणार आणि दिर्बादेवीने आपला आनंदी आनंद करून घेऊन देत. सर्व जय्यत तयारी आता चालू आहे. ही आपली मुलं सगळी हे करतायत रंगरंगोटी.
13 वर्षांनी देवी देवगडला येते. आम्ही भले गुजराती बांधव, पण कित्येक वर्ष, आज 50 वर्ष झाली आमच्या गुजराती बांधवांना कोकणस्थच झालेले आहोत आणि आमची देवी, आमची ग्रामदेवता आज आमच्या गणपतीला भेट द्यायला येते. तोच उत्साह आम्हाला इथे आज सगळे बांधव काल पण, आज पण आणि उद्या पण त्याच उत्साहाने देवीचं स्वागत करायला इथे जमलेलो आहोत आणि त्याची पूर्वतयारी म्हणून आमचा आता इथे सजावटीचं काम सुरू आहे. काल रात्री पण आमचा एक साधारण किती 3 वाजले, 3 वाजले. आज पण आमचा असाच सुरू आहे.
पूर्ण पूर्ण देवगड जामसंडे नगर तुम्ही आता बघत आहात, सगळीकडे रोषणाई, रांगोळी, सजावट, इतका उत्साह आज बहुतेक 13 वर्षांनी हा योग येतोय. प्रत्येकाला हा खूप उत्साह आहे आणि हा उत्साह प्रत्येकाने त्याच्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.